दूरच असणार या शहराचा, पाणीचा, रस्तेचा, ट्रॅफिकचा आणि सर्व गोष्टी दूर, विघ्न कुठलंही असणार नाही, कारण हा विघ्नहर्ता आहे. असे मी गणपती बाप्पांना सर्वांच्या तर्फे साकडं घालतो आणि परत एकदा सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हळदी कुंकवाचं ताट कुठे आहे? ते हेच आहे, पण हे संपलं ते. हळदी कुंकवाचं ताट. उद्या गणपती विसर्जन होत आहे. दहा दिवस जे गणेशाचे ते व्यवस्थित शांततेत पार पडलेले आहे. महानगरपालिकेतर्फे सुद्धा स्वच्छतेची काळजी घेण्यात आलेली आहे आणि कुठं काही कमी पडतं ते बघण्यात आलेले आहे. तर अशा वेळेस आता उद्या विसर्जन आहे, तर आपण कशी तयारी केलेली आहे आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत म्हणत आपण दहा दिवस कसे उलटून गेलं ते लक्षातच आले नाही. परंतु उद्या म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण फार अगदी जल्लोषात आणि काही खुशी काही गम असे गम मनात ठेवून बाप्पांना विसर्जन करतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि हा मिरवणूक, विसर्जन या सर्व मोठ्या जबाबदारी महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरवर खूप मोठी आहे आणि पोलीस प्रशासन आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका ते विस्तृतपणे त्या ठिकाणी तयारी केलेली आहे. जवळपास आठशेहून अधिक कर्मचारी उद्या विसर्जनाच्या जल्लोषात जे नागरिक साजरा करतायत त्याचा तयारी आपण महापालिका म्हणून केलेला आहे. एक्केचाळीस ठिकाणी आपण मूर्ती संकलन केंद्र केलेलं आहे. दहा कार्डियाक ॲम्ब्युलन्सेस पथक त्या ठिकाणी निर ठेवलेलं आहे, ज्यामध्ये डॉक्टर, नर्स आणि कुठलाही दुर्घटना होऊ नये आणि दुर्दैवाने दुर्घटना जर झाला लवकरात लवकर त्याला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवावा आणि त्या जागेवरच उपचार मिळावा म्हणून हॉस्पिटलच्या म्हणजे hospital on wheels, cardiac ambulances त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. जागोजागी मोबाईल टॉयलेटची सुद्धा जवळपास सात ते आठ ठिकाणी मोबाईल टॉयलेटच्या व्यवस्था त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि जे मिरवणूक मार्गामध्ये जे काही खड्डे पडले होते थोडेफार आणि त्या सर्व खड्डे बुजवून घेण्यात आलेले आहेत. परंतु वरती पाऊस पडतं, उद्या सकाळी दुपारपर्यंत अजूनही काम चालू असणार आहे. आणि विशेष करून एकवीस ठिकाणी तात्पुरतं जे कृत्रिम तलाव असतील आणि त्यासोबतच विहीर असतील या ठिकाणी सज्ज करून ठेवण्यात आलेले आहेत. आणि बरेच जे मूर्ती दान करणारे किंवा ज्यावेळेला विसर्जनासाठी येत आहेत त्या लोकांना आमच्या महानगरपालिका जे दररोज आपण घंटागाडीतून जे कचरा घेऊन जातोय त्याच्यातून जे खत निर्मिती होतो, परत पर्यावरणपूरक जे खत आपल्या घरामध्ये झाडासाठी लावावा आणि म्हणून ते खत मध्ये खत सुद्धा आपण नागरिकांना, गणेश भक्तांना देण्यात येणार आहेत. आणि रोषणाईच्या व्यवस्था जवळपास वीस पथके आपण त्या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत, कारण रात्री अगदी बारा एक वाजेपर्यंत आपल्याकडे येत आहेत. आणि परत एकदा यावेळेला विशेषत्वाने जे गणपती बसवल्यानंतर दररोज आपण विविध पूजासाठी जे आपण फुलं किंवा हार आणि तसेच विविध निर्माल्य आपल्याला ते तयार होत आहेत. निर्माल्य कलश आपण जवळपास एकवीस ठिकाणी आपण त्या ठिकाणी तयारी ठेवलेला आहेत, जेणेकरून निर्माल्य कृपा करून पाणीमध्ये न फेकता निर्माल्य कलशामध्येच जे त्या ठिकाणी द्यावा, जेणेकरून कुठलाही अजून पाणी प्रदूषित होणार नाही आणि देवाचं अर्पण केलेलं जे क-, कचरा आहे ते फुलं त्या कचऱ्यातून आपण एखादा सुगंधित म्हणजे अगरबत्ती असेल किंवा खत त्या ठिकाणी निर्मिती करता येईल. आणि विस्तृतपणाने मेकॅनिकल डिपार्टमेंट असेल, पोलीस असेल, विशेष करून महानगरपालिका मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदच्या ग्राउंडच्या त्या ठिकाणी कृत्रिम तलाव आहेत, मोठी तलाव आहेत, त्या ठिकाणी सर्व पद्धतीने तयारी केलेल्या आहेत. गेले नऊ दिवस खूप शांततेने पार पडलं, उद्याही शांततेने पार पडतील असे किन मात्र शंका नाही आहे. मी परत एकदा सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो की जे महानगरपालिकेने आणि तसेच पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचना तंतोतंत पालन करावा. या वर्षा विशिष्ट म्हणजे माननीय पालकमंत्र्यांनी आवाहन केलं डीजे मुक्त विसर्जन आणि सांस म्हणजे आपल्या जुन्या संस्कृती ढोल ताशे आणि आपल्या जे लेझिम आहे त्या पद्धतीचा आपण आवाजात जल्लोषात साजरा, जल्लोषमध्ये किन मात्र कमी नाही, डीजे वाजवलं तरच आपण विसर्जन करता येतं असे जे काही लोकांचे गैरसमज आहे ते दूर झालेले आहेत. आणि उद्या शंभर टक्के डीजे मुक्त गणेश विसर्जन एक आगळा वेगळा उदाहरण हा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका एरियामध्ये होतील असे मला किन मात्र शंका नाही. परत एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर.